दिलेले आहेत. कार्यकर्ते वंचितचे आहेत, पण आपले कोकण पारा यांचे मनापासून अंतःकरणापासून इच्छा झाली.
जमलेल्या सर्व मान्यवरांना पद्मिनी महाराजांची सविनय जय.
जय.
आज आपला माणूस आपल्याकडे आला, मोठ्या आशानं आल्यात आणि आपणही त्यांच्याकडं मोठ्या आशानं पाहतोय. तर आपण जेव्हा आपलं मत कोणाला द्यायचं पण असं ठरवतो, त्यावेळेला आपल्याला पण काहीतरी अपेक्षा असते की आपला माणूस आला तर आपलं पण कामं होतील किंवा आपल्याला काहीतरी त्यातून मिळेल. आज महायुतीनं आपल्याला महिलांना 1,500-1,500 रुपये दिले, 1500-1500 रुपये दिले, पण त्याच्यावर आपण महागाई किती वाढवली, प्रत्येक ह्याच्यावर महागाई वाढवली. ह्या हाताने घेतले आणि ह्या हाताने, ह्या हाताने दिले आणि ह्या हाताने घेतले, म्हणजे आपलेच आपल्याला दिले, त्यांचं आपल्याला काय दिले? काहीच नाही दिलं. आपल्या माणसाला जर आपण आणलं तर आपल्याला ते देणार आणि ही अपेक्षा आम्ही आपल्या उमेदवाराकडून करू शकतो. अडचणी आल्या, काय आल्या तरी तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं आणि आम्ही सर्वजण दिवशीतले जे आम्ही सर्व रहिवासी तुमच्या सोबत आहे.
मी ढेबेवाडी विभागाचा भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असताना वंचित बहुजन आघाडी भारिपचा मी ढेबेवाडी विभागाचा पहिला अध्यक्ष झालो. त्यानंतर आपल्या तालुक्याचा थोड्या दिवसात म्हणजे एक दीड वर्षाचा मी अध्यक्ष आहे आणि नंतर राज्यानं मला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पद स्वीकारलं गेलं. आज 10-11 महिने झाले. काम करत असताना तालुक्यात नेहमीच असतो. तालुक्याचा कुठला कार्यक्रम भारतीय बौद्ध माझ्याकडून राहत नाही, त्याच्यामुळं तालुक्यातली घोडदौड सगळी मला माहिती आहे. त्यापैकी माझ्या माणसांनी मला जो रिस्पॉन्स द्यायचं चाललंय आणि त्याचं कारण म्हणजे माझ्यामुळे नाही तर डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न अपुरं राहिलं. किती दिवसाचा कालावधी मिळाला त्यांना? अगदी थोडाच. त्यांनी आपल्यातून ते 56 साली दीक्षा दिल्यानंतर थोडेच काळ त्यांचं स्वप्न अजून राहिले आणि ते स्वप्न पुरं करण्यासाठी त्यांच्या चिरंजीव भैयासाहेबांनी सुद्धा भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली. स्थापन करून जनतेत सुरुवातीला जो धम्म घेतला आणि धम्म, कारण लगेच राजकारण घ्यावं तर ह्या समाजाला पचणार नाही आणि पचणार नाही म्हणून त्यांनी धम्माचं काम करून धम्माची मोठ बांधलेली आहे आणि त्या धम्माच्या मोठवर आपला एक चिरंजीव म्हणजे भीमराव आंबेडकर काम करतात आणि त्यांचे थोरले चिरंजीव हे वकील असल्यामुळं हिनी राजकीय धुरा सांभाळली आणि ही राजकीय धुरा सांभाळताना बाबासाहेबांच्या स्वप्नाला त्यांनी पुढं नेण्याचं काम केलं, मागं जाण्याचं काम केलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी पुढं नेण्याचं काम केलं. आज त्यांचं दुसऱ्यांदा बायपास झालेली.
दुसऱ्यांदा बायपास होत असताना सुद्धा 4-8 दिवसात बाहेर पडले आणि आज तिसरी का चौथी सभा आहे त्यांची. मी त्यांनी स्वतःच्या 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 जिंदगीचा सुद्धा किती त्याग केलेला आहे. आणि तुम्हाला पण आम्हाकडे काय त्यांनी मागितलेलं आहे की माझ्या बापानं जरी तुम्हाला 70 वर्ष 100 असं तुम्ही घेतलं असेल, मुलाबाळांना जर मिळालं असेल सुविधा, पण त्याच्यात तुम्हाला रुपये नको, पण तुम्ही दिलेला तुम्हाला अधिकार लेडीजना म्हणा जे अधिकार नव्हते, समाजात बसण्यावर सुविधा नव्हती, त्यांना आज एक लेडीज इंदिरा गांधी झाली, ते सुद्धा बाबासाहेबांच्या घटनेनं पंतप्रधान झाली. तशी तुम्हाला सुद्धा एक बाबासाहेबांनी गावामध्ये तुम्हाला सदस्य बनताना जर बाबासाहेबांनी ते घटनेत लिहिलं नसतं तर तुम्हाला गावचा सरपंच नाही, आपला सरपंचाला किती लोक खुर्ची बसून देतात हे ध्यानात घ्या आणि आपण त्या पद्धतीने चालावं. बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी आपणाला दिलेला मंत्र आहे, तो मंत्र काय मंत्र आहे की तुम्ही बाकीच्यांना काय देऊ नका, एक मोलाचं आणि महागीचं मत जे मत आहे ते मत तुम्ही त्यांच्या पक्षाला, त्यांच्या हाताला मजबूत करण्यासाठी न पुन्हा तुम्ही कुणाचं काय केलं तरी पण मत देताना तुम्ही मताचं बघायला म्हणून येत नसताना ते मत आपापल्या ज्यांच्या पोहोचत ज्यांना पोहोचता येईल त्याने आपापल्या पर्यायानं आपलं एक मत न तर 5 मतं मिळवून द्यावी. एवढी एवढी त्या वंचित बहुजन आघाडीची ताकद तुम्ही जिल्ह्याला, तालुक्याला, महाराष्ट्राला कळून द्यावी. आणि आपापलं मत फक्त काय वंचित बहुजन आघाडीचे जे चिन्ह आहे ते सिलेंडर आहे, त्याचं क्रमांक 4 नंबरचं बटन दाबून या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रावर, राज्यावर, देशावर जाऊन द्यायचं एवढ्याच तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. एवढंच मी बोलून या पक्षाच्या वतीने तुमचे.